नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहतात युवा दर्पण लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाची होणार चौकशी, आरोग्यमंत्र्यांचे आदेश. मुंबईत भरधाव स्कॉर्पिओची रिक्षाला धडक, महिलेचा जागीच मृत्यू, रिक्षा चालकासह दोन मुली जखमी. आम्ही श्रीकांत शिंदेंना जास्त महत्त्व देत नाही, देतही नव्हतो, म्हणून ते मला कॉफी आणून द्यायचे, आदित्य ठाकरेंचा पलटवार. अर्जुन खोतकर यांनी हात लावला तिथे माती केली, त्यांच्याविरुद्ध मोठा लढा उभारण्याची वेळ आली आहे, अंजली दमानिया. आणि वक्फ दुरुस्ती विधेयकाविरुद्ध ओवेसी सुप्रीम कोर्टात काँग्रेस खासदारांची याचिका, मोदी म्हणाले या विधेयकामुळे पारदर्शकता वाढेल. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. जगभरात इंटरनेट आणि डिजिटल सेवांचा उपभोग घेत असताना अनेक वेळा नागरिक हे सायबर फसवेगिरीला बळी पडतात. या फसवणुकीपासून जागृत करणे व फसवणूक झाल्यास अथवा मोबाईल चोरी झाल्यावर त्यांना योग्य ते मार्गदर्शन मिळावे, नागरिकांची गैरसोय होऊ नये, जवळच्या पोलीस स्टेशनला सदरबाबत मार्गदर्शन मिळावे व मोबाईल गहाळ किंवा चोरीस आळा बसावा या उद्देशाने बीडचे पोलीस अधीक्षक श्री नवनीत कामत यांच्या संकल्पनेतून प्रत्येक पोलीस ठाणे स्तरावर सायबर डेस्कची स्थापना करून त्यांना प्रशिक्षित करणे सुरू झाले आहे. तरी नागरिकांना सायबर फ्रॉड किंवा मोबाईल हरवला तर घाबरून न जाता जवळच्या पोलीस स्टेशनला संपर्क साधावा. सायबर डेस्क टीम आपल्याला योग्य ती मदत करेल असे आवाहन पोलीस अधीक्षक श्री नवनीत कामत यांच्यातर्फे नागरिकांना करण्यात आले आहे. बुद्धगया येथील बुद्ध विहार बौद्धांच्या ताब्यात देण्यात यावे आणि बौद्ध युवक विकास बनसोडे यांच्या मारेकऱ्यांना कठोर शिक्षा व्हावी, तसेच धनु रणसिंग यांना देखील न्याय मिळावा या मागणीसाठी आज शुक्रवार दिनांक चार एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी आष्टी तहसील कार्यालयावर युवा भीमसैनिकांच्या वतीने काढण्यात आलेल्या जनआक्रोश मोर्चाला प्रचंड प्रतिसाद मिळाला. या भव्य दिव्य मोर्चात मोठ्या संख्येने भीमसैनिक व महिला देखील सहभागी झाल्या होत्या. यावेळी मागण्यांचे निवेदन तहसीलदारांना देण्यात आले. यावेळी संदीप जाधव, कुणाल निकाळजे, दीपक गरुड, सुभाष निकाळजे, अविनाश निकाळजे, सुनील निकाळजे, नितीन निकाळजे, सुहास पगारे, दीपक वालेकर, अतुल शिंदे, राहुल जाधव, अशोक वाघमारे, आकाश निकाळजे, निखिल शिंदे, मयूर शिंदे, मुकेश सावंत, विनोद घाट विसावे, अनिल साळवे, महालिंग निकाळजे, विकास बनसोडे यांच्या कुटुंबातील सदस्य उपस्थित होते.
शासकीय विश्रामगृह ते आष्टी येथील तहसील कार्यालय या ठिकाणी भव्य आणि दिव्य मोर्चाचं आयोजन समस्त भीम सैनिकांच्या वतीने करण्यात आलं होतं. आणि यामध्ये आमची जी पहिली मागणी आहे, प्रमुख मागणी ती अशी आहे की जे बोधगया येथील जे बुद्धविहार आहे ते बुद्धविहार फक्त आणि फक्त बौद्धांच्याच ताब्यात देण्यात यावं.
आणि जी दुसरी मागणी आमची आहे ती विकास बनसोडे, जे गेल्या काही दिवसापूर्वी जालना जिल्ह्यातील भोकरदन तालुक्यातील बोरगाव तारू येथील जो युवक आहे, उमरपिंपरी या ठिकाणी ट्रकवर चालक म्हणून काम करत होता, त्याची देखील काही जातीवाद्यांनी येथील जातीवाद्यांनी निगरून हत्या केलेली आहे. त्या हत्येखोरांना कडक शासन झाले पाहिजे. ही आमची मागणी पूर्ण नाही झाली तर यापेक्षाही उग्र आंदोलन छेडण्यात येईल, असाच इशारा या चॅनलच्या माध्यमातून मी समस्त भीम सैनिकाच्या वतीने देत आहे.
युवा दर्पण लाईव्हसाठी किरण जावळे, कडा. वडवणी ते थेटेगव्हाण व चिंचगव्हाण कोठारबन चोरंबा या रस्त्यासाठी थेटेगव्हाण फाटा येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात दिनांक चार एप्रिल दोन हजार पंचवीस शुक्रवार रोजी सकाळी भाजपा युवा मोर्चाचे तालुका अध्यक्ष ईश्वर तांबडे यांच्या नेतृत्वाखाली तब्बल दीड तास रस्ता रोको आंदोलन करण्यात आले. यावेळी आंदोलनकर्ते ईश्वर तांबडे यांना पोलिसांनी ताब्यात घेतले व आठ ते दहा जणांना नोटीस देऊन नंतर सोडण्यात आले. याप्रसंगी ईश्वर तांबडे, श्रीराम मुंडे, धुनकवाडचे सरपंच भागवत गव्हाणे, पहाडी पारगावचे उपसरपंच हनुमंत मुंडे यांनी मनोगत व्यक्त करत आमदार प्रकाश सोळंके यांनी या रस्त्याकडे लक्ष द्यावे अशी मागणी केली. जर प्रशासनाने याकडे लक्ष नाही दिले तर पुढे तीव्र आंदोलन करण्याचा इशारा देखील देण्यात आला. तर दुपारी ईश्वर तांबडे यांनी भाजपाच्या राष्ट्रीय सचिव तथा पशुसंवर्धन व पर्यावरण मंत्री पंकजाताई मुंडे यांची भेट घेऊन त्यांना निवेदन दिले व हा रस्त्याचा प्रश्न मार्गी लावण्याची मागणी केली. युवा दर्पण लाईव्हसाठी विष्णू रणवे, किल्ले धारूर. कळंब येथील मनीषा बिडवे हिच्या हत्या प्रकरणात मोठी अपडेट आता समोर आली आहे. पोलिसांनी मनीषा बिडवे यांचा मोबाईल हस्तगत केला असून हा मोठा पुरावा मानला जात आहे. यामुळे मसाजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात देखील मोठा ट्विस्ट येण्याची शक्यता आहे. कारण संतोष देशमुख यांना खोट्या गुन्ह्यात अडकवण्यासाठी मनीषा बिडवेचा वापर केला जाणार होता, त्यामुळेच तिची हत्या केली असा आरोप सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी केला होता. मनीषा बिडवे हिचा काही दिवसांपूर्वी कळंब येथे तिच्या राहत्या घरी खून करण्यात आला होता. या प्रकरणी पोलिसांनी तिचा ड्रायव्हर रामेश्वर भोसले याच्यासह दोन आरोपींना अटक केली होती. मनीषाच्या ब्लॅकमेलिंगला कंटाळून तिची हत्या केल्याची कबुली रामेश्वरने दिल्याचे वृत्त आहे. आता पोलिसांना मनीषा बिडवे हिचा मोबाईल सापडला असून या मोबाईलच्या माध्यमातून पुढील धागेदोरे पोलिसांच्या हाती येण्याची दाट शक्यता आहे. मनीषा नेमकी कोणाकोणाच्या संपर्कात होती, तिचे आर्थिक व्यवहार काय होते, तिचा संतोष देशमुख हत्या प्रकरणाशी काही संबंध होता का, याचाही शोध पोलीस आता घेणार आहेत. परभणी जिल्ह्यातील पाथरीजवळील सूरपिंपरी येथील विद्युत खांबाला ताण दिलेल्या तारेचा स्पर्श झाल्याने ओंकार सुनील गायकवाड वय बारा वर्षे या इयत्ता सहावीत शिकणाऱ्या बालकाचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना बुधवार दिनांक दोन एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी घडली. ओंकारच्या मृत्यूने गायकवाड कुटुंबियावर दुःखांचा डोंगर कोसळला असून आमचे पाथरीचे प्रतिनिधी दत्ता उफाडे यांनी मयत ओंकारच्या घरी भेट देऊन त्याच्या कुटुंबियांचे सांत्वन केले. तर या बालकाच्या मृत्यूला जबाबदार असलेले महावितरणचे गुत्तेदार व अधिकारी यांच्यावर कारवाई करण्याची मागणी मयत बालकाच्या नातेवाईकांनी आमच्या प्रतिनिधीशी बोलताना केली. युवा दर्पण लाईव्हसाठी दत्ता उफाडे, पाथरी. गेवराई तालुक्यातील अर्धमसला येथील मस्जिदमध्ये स्फोट घडून आणल्यानंतर गावकऱ्यांनी लक्षणीय सहकार्य आणि जागरूकता दर्शविल्यामुळे महाराष्ट्रात सणासुदीच्या काळात मोठा घातपात व अनर्थ टळला. या संदर्भात बीड बचाव मंच मार्फत काल दिनांक तीन एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी अर्धमसला या गावात जाऊन प्रत्यक्ष घटनास्थळी भेट देत गावकऱ्यांचे अभिनंदन करण्यात आले. गावकऱ्यांचे एकत्र येणे आणि सर्व जातधर्मातील लोकांचे सहकार्य यामुळे महाराष्ट्रात मोठा घातपात घडवून आणण्याचा कट हाणून पाडण्यात यश मिळाले. या कार्याची दखल घेऊन बीड बचाव मंचचे प्रमुख मार्गदर्शक D G Tandale sir, Nitin Jaybhaye, Bhaurao Prabhale, advocate Anil Bargaje, advocate Nitin Waghmare, Ashok Ede, doctor Sanjay Tandale, Maulana Moinuddin Shaikh, Bajirao Dhakane, Sadekbhai Sayyad, Abbasbhai Shaikh, Sanjay Kulkarni आदींनी या अभिनंदन कार्यक्रमात मोलाचा सहभाग घेतला. आता बातमी माजलगाव शहरातील. माजलगाव शहरातील साफसफाईकडे नगरपालिकेचे पूर्णपणे दुर्लक्ष झालेले असून शहरामध्ये ठिकठिकाणी कचऱ्याचे व घाणीचे ढिगारे पडलेले दिसून येत आहेत. माजलगाव शहरातील ऐतिहासिक अशा झेंडा चौकात देखील कचऱ्याचे व घाणीचे साम्राज्य पसरलेले आहे. त्यामुळे शहरामध्ये रोगराई पसरण्याची दाट शक्यता असल्याने याची तात्काळ दखल घेऊन या परिसराची साफसफाई करण्यात यावी अशी मागणी या भागातील नागरिकांकडून करण्यात येत आहे. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.